मुंबईमध्ये विनापरवानगी सत्याचा मोर्चा काढणं भोवलं. मोर्चाच्या आयोजकांवर पोलिसांकडून गुन्हा दाखल. आझाद मैदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ठाकरेंच्या शिवसेनेची आज मुंबईत महत्वाची बैठक. सत्याच्या मोर्चानंतर होणाऱ्या बैठकीकडे लक्ष. महापालिकेसाठी विरोधकांनी मोट बांधली. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी एकशे तीस प्रभागांमध्ये भाजपची मोर्चे बांधणी. उर्वरित राहिलेल्या सत्त्याण्णव प्रभागांमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आरपीआय यांच्यामध्ये करण्यात येणार जागा वाटप. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी मरीन ड्राईव्हवर जात नागरिकांशी संवाद साधला. आगामी पालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भाजपची रणनीती. मंत्री मंगलप्रभात लोढाही होते उपस्थित. कार्तिकी एकादशीला पंढरीमध्ये शिंदेंच्या हस्ते पार पडली शासकीय पूजा. विठोबाच्या दर्शनाला भाविकांची मांदियाळी. चंद्रभागेचा तीर वैष्णवांनी गजबजला. आषाढीची पूजा करायलाही आवडेल. कार्तिकीच्या पूजेनंतर एकनाथ शिंदेंच्या पत्नी लता शिंदेंची प्रतिक्रिया. लता शिंदेंनी बोलून दाखवली एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाची इच्छा. उपमुख्यमंत्री अजित पवारच राज्य ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष होणार. अकरा जागी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे जाणार. फडणवीसांनी तोडगा काढला. भाजप नेते रावसाहेब दानवेंच्या नातवाविरोधात गुन्हा दाखल. सातपूरमधील उद्योजकाची दहा कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप. भागीदारीची रक्कम न देताच कंपनीचे शेअर्स परस्पर नावे करून घेतल्याचा आरोप. जैन बोर्डिंग जमिनीचा व्यवहार रद्द झाल्यानंतर उद्यापासून बोर्डिंग सुरू होणार. मोहोळ आणि धंगेकर यांच्या वादानंतर अखेर बोर्डिंग सुरू होणार. विद्यार्थ्यांची गैरसोय टळणार. जालन्यामध्ये तिसऱ्या दिवशी आयकर विभागाची छापेमारी. वीस वाहनांच्या ताफ्यासह अधिकारी जालन्यात दाखल. आयकर विभागाच्या धाडसत्रामुळे व्यापाऱ्यांमध्ये खळबळ. महाडमध्ये मनसे पदाधिकाऱ्याला मारहाण. पंकज उमासरे यांच्या चौदार तळे येथील दुकानात शिरून हल्ला. उमासरे यांनी दोन दिवसांपूर्वी मंत्री भरत गोगावले यांच्या विरोधात यूट्यूब चॅनलला दिली होती मुलाखत. रोहित आर्याच्या एन्काउंटरचे आदेश नव्हते, त्यावेळी परिस्थिती तशी निर्माण झाल्यानं गोळी झाडली. एपीआय वाघमारेंचा गुन्हे शाखेसमोर जबाब. आणखीही काही खुलासे होण्याची शक्यता. पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरामध्ये पुन्हा अपघात. अपघातात दोघांचा मृत्यू तर एक जण जखमी.